तो एक प्रकारचं अपघात नसून ते एक हत्या आहे आणि ती हत्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलेली आहे. निलंबित करावं, सरळ सरळ निलंबित करावं, कारण.
आणि ह्यांचे जे मेन इन्चार्ज इंगोले साहेब हे जे आहेत ना, ह्यांना काही पडलेलं नाहीये. कारण अं, सागर इंगोले आहेत, ट्रॅफिकचे जे मेन जे आहेत त्यांची अं, बदली करण्यात यावी, कारण त्यांचं मला वाटत नाही की ते काही ते कॅपेबल पर्सन आहेत म्हणून इकडे. कारण.
नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. खऱ्या अर्थाने काल काशीमिरा परिसरामध्ये जेव्हा आर एम सी प्लांटला टाळे ठोकण्यात आले, हा खऱ्या अर्थाने लोकशाहीचा विजय आहे. एका चिमुरड्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या नंतर हडबडून जागा झालेला सर्व राजकीय पक्षांनी दाखवली की माणुसकीची ताकद काय असते, लोकशाहीची ताकद काय असते. आज महानगरपालिकेचे अधिकारी ज्यांना ए सीमध्ये बसतात त्यांना ए सीमध्ये बसलेल्या अधिकाऱ्यांना घाम फुटला आणि त्यांना त्या जागेवरती येऊन त्यांना टाळं ठोकण्याची वेळ आली. परंतु ही झाली आर एम सी प्लांटची गोष्ट. परंतु ज्या घटना ज्यांच्यामुळे गेलं ते जबाबदार व्यक्ती म्हणजे वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सागर इंगोले यांच्यावरती कारवाई कधी होणार, आता सर्व राजकीय पक्ष विचारत आहेत. कारण हाकेच्या अंतरावरती असून सुद्धा मनसे पक्षाने सेवा सांगितलं होतं. आता आमच्यासोबतही समोर सांगितलं की फोन करून सुद्धा त्यांना एक तास लागतो हाकेच्या अंतरावरती दुर्घटना घडल्याच्या नंतर. आणि विशेषतः तुम्ही बघायला जाऊ शकता इंद्रलोकचा जो परिसर आहे, इंद्रलोकमध्ये बेवारसमध्ये गाड्या पार्किंग लागलेल्या आहेत, गॅरेज रस्त्यावरती उघडलेले. एक असा आहे की इंद्रलोक चौकीच्या बाजूला एवढ्या बेवारस गाड्या आणि गॅरेजवाल्यांनी केलेला आहे की असं असं वाटतं की महानगरपालिकेने जो रस्ता बनवला आहे हा गॅरेजवाल्यांसाठी बनवलेला आहे. मीरा भाईंदर का आपला टॅक्स स्वरूपामध्ये जो पैसा देतो हे महानगरपालिका अधिकाऱ्यांना दिसत नाहीये का? हे गॅरेजवाले असू दे आणि ह्या ज्या अनधिकृतपणे गाड्या रस्त्यावर लागलेल्या आहेत हे वाहतूक विभागाला दिसत नाही का की वाहतूक विभागाला आपल्या कामं करता येत नाही? ह्या संपूर्ण गोष्टीचा आम्ही आढावा घेतलेला आहे सर्व राजकीय पक्षांनी. ह्याच्यामध्ये शिंदेंची शिवसेना असो, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असो, मनसे पदाधिकारी असो किंवा काँग्रेस असो, ह्या सर्व राजकीय पक्षांनी सागर इंगोले यांच्या कामकाजावरती प्रश्न विचार निर्माण केलेले आहेत. आणि त्यांनी सरळ सांगितलं की पोलीस आयुक्त जे निकेत कौशिक आहेत, ज्यांना आपल्या कामासाठी वक्तशीरपणासाठी मानलं जातं, त्यांच्याकडे यांची तक्रार केली जाणार आहे की ह्यांना ह्यांची कामाची आपली जबाबदारीची जाणीव तरी करून द्या, नाहीतर ह्यांच्यावरती कारवाई करून ह्यांना बडतर्फ करून द्या. सर्व राजकीय पक्षांची नेमकी भूमिका तरी काय आहे आपण जाणून घेऊ.
शहरात नुकतीच एक दुर्दैवी घटना घडली, ज्याच्यामध्ये आर एम सी मिक्सर जी अशी मोठी गाडी असते डंपरसारखी, त्या गाडीच्या खाली येऊन एका चिमुकल्याचा मृत्यू झाला, दुर्दैवी मृत्यू झाला. या सगळ्या गोष्टीमध्ये कुठे ना कुठे तिथे आर एम सी प्लांट बंद वगैरे करणं हा सगळा विषय होतोय. मात्र या संपूर्ण गोष्टीमध्ये मागच्या काही महिन्यांमध्ये, वर्षामध्ये जी गोष्ट प्रामुख्याने दुर्लक्षित होते ती कुठे ना कुठे ती अशी आहे की वाहतूक पोलिसांची जी भूमिका आहे किंवा वाहतूक पोलिसांची जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेबद्दल कुठे ना कुठे या सगळ्या घटना प्रश्नचिन्ह उभे करतात.
कारण का हा पहिला डंपरचा किंवा पहिला अशा मोठ्या गाडीचा अपघात नाही आहे, अशा आणखी काही गाड्यांचा अपघात हा शहरात मागच्या काही दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे वाहतूक पोलीस, आता वाहतूक पोलीस हा शब्द जेव्हा मी उच्चारतो तेव्हा जे रस्त्यावरती ग्राउंडवरती काम करतात त्यांच्याबद्दल मी बोलत नाही. ते बिचारे इमान इतबारे जिथे त्यांना काम दिलं जातं, जिथे त्यांना उभं केलं जातं ते काम करतात. मात्र यांचे जे वरिष्ठ आहेत ते कुठे ना कुठे काही गोष्ट लोकांसोबत, काही धनाढ्यांसोबत संगनमत करतात का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्याचं कारण असं की ह्या ज्या आर एम सीच्या गाड्या आहेत किंवा अशा ज्या मोठ्या गाड्या शहरामध्ये चालतात, अगदी उदाहरणं देखील सांगायचं झालं तर भाईंदर वेस्टला जी भरणी मागच्या काही महिन्यांमध्ये चालू होती, तर त्या भाईंदर वेस्टचं तुम्हाला आठवत असेल तर भाईंदर वेस्टचा ब्रिज तुम्ही उतरलात की उतरल्या उतरल्या लगेच नाकाबंदी असायची. मात्र मागच्या काही महिन्यांपासून ती नाकाबंदी थोडी पुढे ढकलली जाते गे गेली आहे. आणि हे जे बाहेरून भराव टाकणारे जे काही डंपर येत आहेत त्या डंपर तिथूनच ब्रिज उतरतात आणि तिथूनच युटर्न मारतात आणि ते भराव टाकायला भाईंदर वेस्टला जातात. त्याच्यामुळे त्या गाड्यांची तपासणी कुठे ना कुठे टाळली जाते का असं प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. त्या गाड्यांचे नंबर नसतात, बऱ्याच वेळेला आम्ही त्याचे व्हिडिओसुद्धा काढले होते की त्या गाड्यांचा नंबर प्लेट नसतात, ड्रायव्हर कधी कानात इयरफोन लावून चालवत असतो, अशा वेगवेगळ्या घटना कुठे ना कुठे घडतात. त्यामुळे वाहतूक पोलिसांचं जे वरिष्ठ नेतृत्व त्याच्यावरती या निमित्ताने प्रश्नचिन्ह उपस्थित होतो आणि त्यांनी या सगळ्याला आळा लवकरात लवकर घालावा, नंतर युवक काँग्रेसतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी.
जे घ जी घटना घडलेली आहे ती खूप दुर्दैवी आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो, कारण एक दहा ते बारा वर्षाचा बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला ॲक्सिडेंटमध्ये. त्या जो गाडीचा मालक आहे त्याची अजूनही पोलिसांना त्याच्याबद्दल काही माहिती नाही, कोण आहे काय आहे, त्याला अजूनही अटक केलेली नाही आहे आणि ड्रायव्हरला अटक करून ठेवलेलं आहे. आणि ज्या ग गोष्टीमुळे हे सर्व घटना घडलेली आहे आर एम सी प्लॅन्ट, त्याच्यासाठी सातत्याने अनेक राजकीय पक्ष पाठपुरावा करत होते, लढत होते, पण प्रशासन मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या या हद्दी हद्दीत असल्यामुळे महानगरपालिका याकडे दुर्लक्ष करत होते. म्हणजे एखाद्याचा जीव ज्यावेळेस जातो तेव्हा यांना जाग येते. अशाच पद्धतीचा प्रकार भाईंदर पश्चिमला नेताजी सुभाषचंद्र बोस राधास्वामीच्या राधास्वामी सत्संगच्या रोडवर घडलं होतं. दोन कुटुंबाचं, दोन जोडप्यांचं त्या ठिकाणी निधन झालं होतं ॲक्सिडेंटमुळे. असाच सेम प्रकार काश्मीराला घडलं नीलकमल नाक्याच्या इथे. म्हणजे प्रशासन काय करते, ज्या वेळेस अशी कोणती मोठी घटना घडते त्याच वेळेस यांना जाग येते आणि तुम्ही काहीतरी कारवाई करता. ही कारवाई तात्पुरतं आहे की कायमची आहे हे अजून त्यांनी स्पष्ट केलेलं नाही आहे. आणि त्या कुटुंबाला अजून न्याय देण्यासाठी हे यांचं कोणतेही पाऊल नाही आहे. पोलीस प्रशासन असो किंवा महानगरपालिका प्रशासन असो, त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी काय करणार आहे हे अजून यांच्याकडून कोणतेही उत्तर आम्हाला मिळालं नाही आहे.
तर पुढे भविष्यामध्ये त्या कुटुंबाच्या सोबत मनसे असेल का?
मनसेही आहे आणि एक समाज म्हणून संपूर्ण बंजारा समाज आज त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी आहे. आम्ही काल सर्व, आता दोन दिवस झाले सर्व आम्ही सोबत होतो. आता एक दोन दिवसात आमचे समाजाचे नेते लोक वगैरे, अजून आमचं जे प्रतिष्ठित लोक आहेत ते त्या कुटुंबाची भेट घेणार आहे आणि त्यांना आर्थिक काही मदत करता येईल का त्याचा विचार करणार आहे आणि त्यांना पूर्ण मदत करणार आणि सहकार्य करणार आहे.
सर्वप्रथम आपल्या वाहिनीच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने मीरा भाईंदर शहरात प्रभाग क्रमांक चौदा मध्ये ज्या पद्धतीने सकाळपासून आंदोलन सुरू होतं, प्रभाग समिती सहाच्या बाहेर आमचे उपजिल्हा प्रमुख राममोहनजी शर्मा, जयरामजी मेसे यांच्या माध्यमातून एक त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं गेलं. त्यानंतर दिघे चौकामध्ये एक मोठ्या स्वरूपामध्ये रस्ता रोको आंदोलन सर्व पक्षांच्या माध्यमातून झालं. ह्या दोन्ही आंदोलनांच्या माध्यमातून जेव्हा एखादी घटना माणुसकीवरती येते तर माणुसकी डोळ्यासमोर ठेवून पक्ष न बघता त्याला न्याय देण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं या चौदा नंबरमध्ये ज्या पद्धतीने लोक आजारी पडतायत, जो आकडा समोर येतोय, ज्या प्रकारचं प्रदूषण या ठिकाणी या पाच आर एम सी प्लांटने माजवलेलं आहे, याच्यावरती चार दिवसापूर्वीच आदरणीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी निर्देश दिले होते, त्यांनी एक पत्र दिलं होतं, त्यांनी ऑर्डर दिली होती की हे ताबडतोब प्लांट बंद झाले पाहिजे. हे प्लांट जर वेळेत बंद झाले असते, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जर ताबडतोब त्याच्यावरती कारवाई केली असती, तर मला असं वाटतं की काल जी दुर्दैवी घटना या प्रभाग क्रमांक चौदाच्या परिसरात घडली, ते लहान अकरा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला नसता. ही सर्वस्वी जबाबदारी, मी तर म्हणेन की तो एक प्रकारचं अपघात नसून ते एक हत्या आहे आणि ती हत्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलेली आहे. जणू काही या प्लांटच्याच माध्यमातून अधिकाऱ्यांना काही पगार चालू आहे का अशी शंका आता सर्वसामान्य नागरिकांना येते. कारण एवढं सांगून सुद्धा अनेकदा स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या प्रत्येक पक्षाचे पत्र जाऊन सुद्धा जर हे प्लांट बंद होत नसतील तर यामागे सर्वस्वी मी असं मानतो जबाबदार महानगरपालिकेचे जे सर्व अधिकारी आहेत त्यांना ताबडतोब निलंबित केलं पाहिजे. कारण एका आपण ज्याला म्हणूया खून एक प्रकारे त्यांनी केलेला आहे एका लहान बाळाचा. आणि त्याही पलीकडे एक घटना काल देखील पाहायला मिळाली की चला पोलीस प्रशासन या ठिकाणी त्यावेळेला धावलं, शेजारी आहे, त्यांना फोन गेले, आंदोलन सुरू होतं, या ठिकाणी फार मोठा जमाव जमला होता, पालकांचा आक्रोश होता, घरच्या कुटुंबाचा आक्रोश होता आणि स्थानिक इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा आक्रोश होता. पण त्यावेळेला वाहतूक डिपार्टमेंट कुठे झोपलं होतं का? मी प्रामुख्याने आदरणीय इंगोले साहेब यांच्या कार्यपद्धतीवरती कार्यपद्धतीवरती एक संशय व्यक्त करतो की इथे पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर तुमचं कार्यालय आहे आणि तुम्हाला फोन गेल्यानंतर तुम्हाला या सदर ठिकाणी तुमची वाहतूक व्यवस्था सुरक्षित आणि कंट्रोलित करण्यासाठी एक तास तुम्हाला लागतो इथे एवढा लांब यायला. तुम्ही कोणत्या प्रकारचं नियोजन करताय? आज आपण जर जर नीलकमल नाक्यावरती जर सिग्नल पाहिला, सतत येलो ब्लिंक तो होतोय. मग जर समोर जर काशीगावात जर महानगरपालिकेची शाळा आहे, त्या शाळेतून रस्ता क्रॉस करून मुलं नीलकमलच्या माध्यमातून या काशीमिरा परिसरामध्ये येत जात राहतात. अशा वेळेला जर तुमचा सिग्नल त्या ठिकाणी ब्लिंकमध्ये असेल, तो पूर्ववत नसेल, तर तुमचा वाहतूक वाहतूक अधिकारी, तुमच्या डिपार्टमेंटचा कर्मचारी त्या ठिकाणी उभा का नसतो? इतका गैरव्यवहार, इतका गैरप्रकार तुम्ही का म्हणून करताय? आणि सर्वसामान्य लोकांच्या घरातला बळी का म्हणून जावा? काल एक बळी गेला, भविष्यामध्ये अजून एक बळी जाईल, म्हणजे हे काही ठरलं आहे का एखादा बळी गेल्यानंतरच इतक्या मोठ्या आंदोलनाचं स्वरूप झालं पाहिजे आणि हे जे काही बेकायदेशीर हे जे प्लांट्स आहेत ते बंद झाले पाहिजेत? मला असं वाटतं की हे ज्या प्रकारे चालू आहे, आज जे बंद केलं महानगरपालिकेने, पालिकेचा मी आदर ठेवतो, परंतु एक बळी गेल्यानंतर ही वेळ यावी अशी किमान परिस्थिती प्रत्येक वेळेला तुम्ही आणू नका. जेव्हा सत्य परिस्थिती तुमच्या समोर येते त्याची शहानिशा करत त्या त्या वेळेला तुमचे कठोर निर्णय वापरा. आणि या ठिकाणी मी पुन्हा एकदा आज या प्रभाग चौदाच्या परिसरातील सर्व पक्षाच्या सर्व प्रमुख व्यक्तींच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून मी आदर व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो की एकत्रित येऊन तुम्ही जो आज लढा दिला आणि जी ताकद दाखवली कार्यकर्त्यांची, माणुसकीची आणि आपल्या संविधानाची, त्याच आधारे आज हा बंदचा फलक जवळजवळ पाच आर एम सी प्लांटवरती लागलेला आहे. या ठिकाणी खरंच मनापासून मी याचं कौतुक करतो. आणि याही पलीकडे आपला राहिला विषय सगळ्यात महत्वाचा आर एम सी प्लांट झाला, परंतु ज्याचा काल मृत्यू झालेला आहे त्याला सुद्धा शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आर्थिक मदत केली जाईल याचंही या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासन देतो.
नाही, नक्की तुम्ही आता वाहतूक विभागाचा विषय काढला, त्याच्यामध्ये जे इंगोले आहेत, जे वाहतूक विभागाचे पी आय आहेत, त्यांच्या निष्काळजीपणावरती तुम्हाला कुठेतरी वाटतं की अशा अशा निष्काळजी करणाऱ्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करावं?
निलंबित करावं, सरळ सरळ निलंबित करावं, कारण अनेकदा यांच्या तक्रारी आपल्यासमोर आलेल्या आहे. बघा, काशीमिरा पट्टा हा असा पट्टा आहे, खड्डे म्हणा, रहदारी म्हणा, त्यानंतर बेकायदेशीर त्या ठिकाणी फेरीवाल्यांच्या गाड्या म्हणा, अतिशय रस्ता ऑलरेडी तो कमी अंतराचा रुंदीचा आहे, त्यात गाड्यांच्यामुळे तो अजून रुंद कमी होतो आणि यात जर वाहतूक कर्मचाऱ्यांनी आपली जबाबदारी नीट नाही निभावली तर असे निष्पाप गरीब माणसांचे किंवा कोणत्याही कुटुंबातला एखादा बळी जाणं हे चांगलं नाही.
प्रथमतः मी तुमचं मनापासून अभिनंदन करेन, कारण कालचा जो विजय झाला आमचा, कारण सर्व पक्षीय होते आणि सर्व पक्षांची ताकद एकत्र आली आणि त्याला विभागातील जनतेने प्रतिसाद दिला, ते सुद्धा रस्त्यावर उतरले आणि त्याच्यामुळे हा मोठा विजय झाला. विभागातील जे प्रदूषित असणारे जे प्लांट होते, आर एम सी प्लांट, त्यांना अक्षरशः सील ठोकण्यात आलेला आहे. हा विजय शेवटी जनतेचा आहे, सर्व पक्षाचा आहे. आणि राहिला प्रश्न इथला वाहतूक विभागाचा, तर मला वाटते ते निष्काळजीपणा झालेलीच आहे. आणि मंत्र्यांचा विषय घेतला तुम्ही तर ते तुम्हाला तुम्हाला सांगेन, कारण काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी की आर एम सी प्लांट बंद होण्याचे आदेश पत्र असं मंत्र्याने दिलं होतं, मंत्री महोदयाने, त्यांच्या पत्राची सुद्धा केराची टोपली झालेली आणि शेवटी सर्व पक्ष एकत्र आले म्हणून तो हा विजय झाला. दुसरी गोष्ट, वाहतूक विभागाची निष्काळजीपणा अशी आहे, कारण जिथे जिथे महत्त्वाचे पॉईंट आहेत शाळेचे, जिथे जिथे शाळा सुटते, जिथे क्लासेस आहेत, पेट्रोल पंप आहेत, तिथे यांची मला वाटतं कुठल्याही प्रकारची उपाययोजना नाही आहेत. मीरा भाईंदरचे सिग्नल अक्षरशः बंद झालेले आहेत. आणि कालची परिस्थिती अशी होती, मला वाटते तिथे जर दोन ट्रॅफिक हवालदार असते आणि व्यवस्थित जर तिथे उपाययोजना झाली असती तर तो अपघात झाला नसता. आज बघायला गेलं तर मीरा भाईंदरमध्ये जेवढे फुटपाथ आहेत ते चालण्यासाठी आहेत की गॅरेजवाल्यांसाठी आहेत की बारवाल्यांसाठी आहेत, हा एक प्रश्नचिन्ह निर्माण आहे. पण त्याच्यावर अजूनपर्यंत कुठली कारवाई नाही. फुटपाथ अक्षरशः सगळे गॅरेजवाले आहेत आणि महानगरपालिकेची जी कारवाई करणारी जी टीम आहे ती अक्षरशः कुठे दिसत नाहीये. ऑइल रस्त्यावरती येतोय, त्या ऑइलवरून बाईकवाले पडतायत, त्यांचा ऍक्सिडेंट होतोय, मृत्युमुखी पडतायत, हॉस्पिटल जातात, पण त्यांचं बघणार कोण? मला वाटतंय की हा सर्व जो प्रकार आहे आणि जो हा काळा बाजार आहे, महानगरपालिका जेवढी जबाबदार आहे तेवढे इथले ट्रॅफिक ज्यांच्या हातात आहे, ज्यांचे कंट्रोलदार आहेत, ते मेन जे आहेत पुढारी आहेत किंवा अधिकारी आहेत, त्यांना तेवढा दोष आहे आणि त्यांनी ते करावं. आणि कारवाई का नाही झाली तर मला वाटतं ते सत्तेत आहेत, पर्यावरण मंत्री आहेत, परिवहन मंत्री आहेत आणि त्यांचे ते आहेत. मला वाटतं त्यांच्या एका पत्राने आर एम सी प्लांट बंद होत नाही तर त्यांच्या पत्राने अशा पी ए लोकांची बदली कशी काय होऊ शकते, हा प्रश्नचिन्ह निर्माण आहे.
नाही, नक्कीच काल जी घटना घडल्यानंतर तुमचं आंदोलन होतं तर त्या सिग्नल तिकडच्या जागी आज ट्रॅफिक हवालदार होते, पण आजची परिस्थिती बघा तर एकही तिकडे हवालदार नाही, कर्मचारी नाहीये, त्याबद्दल काय सांगाल?
ही एक शोकांतिका आहे. काल प्रकार झाला, दोन दिवसापूर्वी तिथे एक बालक मृत्युमुखी पडू शकतो. काल आम्ही सर्व रस्त्यावरती बसतो, चिखलात बसतो, पावसात बसतो, अख्खी महानगरपालिका तिकडे येते, पोलीस प्रशासन तिकडे येतोय आणि ते विजय म्हणजे विजय म्हणता येणार नाही, एक काळाची गरज होती. एका लोकांना ते मनातून खूप आनंद झालेला आहे. कारण आज मला वाटतं लहान लहान बालक आहेत, शाळा आहेत, कॉलेज आहेत, नंतर आमचे वृद्ध आमचे रिटायरमेंट लोक आहेत ते तिकडे मॉर्निंग वॉकला वगैरे जातात, संध्याकाळीला जातात, पण त्यांना हा मिळालेला एक मोकळा श्वास आहे. पण आज एवढी शोकांतिका आहे, तिथे ट्रॅफिकवरती, त्या सिग्नलवरती एकही ट्रॅफिक हवालदार नाही, हा एक मोठा प्रश्न निर्माण आहे. मला वाटतंय पुन्हा एकदा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि नवनिर्माण सेना मनसे आम्ही एकत्र बहुतेक सोमवारी आम्हाला तिकडे जावं लागणार आणि जाणार आहोतच, आणि त्या पी आय साहेबांना तो पत्र, पत्र देऊ आणि जाब विचारू. महानगरपालिकेत सुद्धा जाणार आहोत, तिथेही आम्ही जाब विचारणार आहोत. आणि याची तयारी आमचा कालपासून झाली, सुरुवात चांगली झालेली आहे आणि शेवट हा चांगलाच होणार आहे.
असे जे माजलेले पोलीस आहेत, माजलेले ट्रॅफिक पोलीस आहेत, ज्यांचं ज्यांचं त्यांच्या कामाकडे लक्ष नसतं. कारण ज्यावेळेला परवा ही दुर्घटना घडली, कारण ट्रॅफिकमध्ये असे खूप पोलीस आहेत जे माझे मित्रसुद्धा आहेत, चांगले मित्र आहेत. कारण जे आम्ही पूर्ण मीरा भाईंदरमध्ये जेव्हा फिरतो तेव्हा प्रत्येक ठिकाणी म्हणजे ट्रॅफिकला आपली आपली ड्युटी प्रामाणिकपणे करत असतात. आता एकाने केलं म्हणून आपण सगळ्यांनाच बोलणं ते चुकीचं आहे. पण हा काशीमिरा जो नाका आहे आणि ह्यांचे जे मेन इन्चार्ज इंगोले साहेब हे जे आहेत ना, ह्यांना काही पडलेलं नाही आहे. कारण जे वरती साय मेन जे अधिकारी आहेत त्यांचंच आपल्या कर्मचाऱ्यांवरती लक्ष नसेल तर कर्मचारी तर ज्यांचं ते काम आहे ते करणारच आहेत. जे म्हणजे दुसरं काम ह्याचं काम नाही, आपलं जे ड्युटी प्रामाणिकपणे ड्युटी करतात ते काम सोडून जी दुसरी कामं असतात त्यांच्या, ते त्यांच्या मागे लागलेले असतात, कारण त्यांच्या वरिष्ठांचं त्यांच्यावरती लक्ष नसतं. परवा जेव्हा ही दुर्घटना घडली, नॉर्मल पहिला जो ॲक्सिडेंट होता पहिले, त्यावेळेला जेव्हा ॲक्सिडेंट झालेला होता तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना जेव्हा तिथे रस्त्यावरती उभी होती त्यावेळेला पहिलं तिथे कोणी यायला पाहिजे होतं तर ट्रॅफिकवाल्यांनी यायला पाहिजे होतं, कारण त्यांचा विषय होता तो, त्यांच्या हलगर्जीपणामुळे तो झालेला ॲक्सिडेंट होता. त्यांच्या हलगर्जीपणामुळे त्या बा लहान मुलाला हॉस्पिटलमध्ये नेण्यास उशीर झाला होता. पण तिथे आले होते काशीगाव पोलीस स्टेशनवाले. काशीगाव पोलीस स्टेशनवाले आल्याच्या नंतर त्यांनी त्यांना फोन केल्याच्या नंतर ते सांगत होते त्यांना की येतोय, करतोय, डीसीपीशी बोलणं चालू आहे आमच्या, असं त्यांचे बोलणं चालू होते. जेव्हा मी पर्सनली इंगोले साहेबांना फोन केला तेव्हा त्यांनी सांगितलं मी जेवतोय, मी पोचतो. म्हणजे दुर्घटना होऊन तो लहान बाळ, ते जे लहान मुलगा होता त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून त्याच्यावर ट्रीटमेंट चालू झाल्याच्या नंतर म्हणजे कमीत कमी जवळपास त्या दुर्घटनेच्या नंतर एक तासाच्या नंतर ट्रॅफिकवाले जर इंगोले साहेब जर काश्मीरा ब्रिजच्या खाली येत असतील ती घटना बघण्यासाठी, याचा अर्थ त्यांना किती ता-, कार्यतत्पर अधिकारी आहेत. मी असं नाही बोलत त्यांनी जेवायला नाही पाहिजे दुपारचं, प्रत्येकाचा टायमिंग असतो, पण ॲक्सिडेंट ही मोठी गोष्ट होती. आम्ही नाही सांगत की तुम्ही टाइम आगे मागे पुढे करू शकत होतात, तिथे जागेवर पोहोचू शकत होतात, पण ही एक झालेली जी दुर्घटना होती ती दुर्घटना अत्यंत दुर्दैवी होती. त्याच्यानंतर काल जे यश मिळालं समजा ते त्या मुलाचं यश होतं, कारण त्या मुलाच्या मृत्यूनंतर सर्व पक्षीय खडबडून जागे झाले. कोणताही एक पक्ष बोलेल की आम्ही केलं तर मी केलं, तर मी तुमच्या माध्यमातून सांगतो कोणत्याही एका पक्षाचं घेणं देणं नव्हतं, प्रत्येक पक्ष पाठपुरावा करत होता. फक्त काल सर्व पक्षीय बसल्यामुळे, रस्ता जाम झाल्यामुळे पोलिसांना नाईलाज असतो, त्यांना अधिकाऱ्यांना जागेवरती बोलवावं लागलं. आणि प्रियंका भोसले मॅडम यांनी, अ, तुमच्या मीडियाच्या मार्फत सांगितलेलं आहे की आम्ही एका दिवसात हे आदेश आणलेले आहेत, कारण चक्काजाम आंदोलन झालेलं होतं, नागरिकांना त्रास होणार होता, पोलिसांना त्रास होणार होता, त्याच्यामुळे ते सर्व झालेलं होतं. आणि हे सर्व जे झालंय हे सर्व पक्षीय म्हणण्यापेक्षा त्या लहान जो ज्याचा जीव गेला त्याचं हे श्रेय होतं. त्यांनी त्या बिचाऱ्याच्या दुर्घटनेनंतर सर्व जागे झाले, खडबडून जागे झाले आणि ही दुर्घटना परत वापस आपल्या काश्मीरामध्ये होऊ नये यासाठी ते आंदोलन झालं आणि समजा त्याला यश मिळालं. पण ह्याच्यामध्ये जे काश्मीरा ट्रॅफिकचं जे डिपार्टमेंट आहे ते अत्यंत फेल डिपार्टमेंट आहे. मला असं वाटतं जास्त काही करण्यापेक्षा जे नितीन, अ, सागर इंगोले आहेत, अ, ट्रॅफिकचे जे मेन जे आहेत त्यांची, अ, बदली करण्यात यावी, कारण त्यांचं मला वाटत नाही की ते काही इथे कॅपेबल पर्सन आहेत म्हणून इकडे, कारण दरवेळेला वारंवार काश्मीरमध्ये जो ट्रॅफिकचा विषय होतो, बाकी कुठले पण विषय असो, ट्रॅफिकच्या विषयामुळे नागरिकांना प्रॉब्लेम होतो. ह्यांनी ना त्या ट्रॅफिक, आम्ही यांना दहा वेळा सांगितलेलं आहे फोन करून, व्हॉट्सअपला, माझ्या व्हॉट्सअपला सुद्धा अजून पण आहेत की बाबा जरीमरी तलावाच्या इथे मोठ्या गाड्या लागतात, त्या गाड्यांच्या आडमध्ये दारूवाले प्यायला बसलेले असतात, तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करा, पाठवतो करतो, फक्त एवढी उत्तर असतात, कारवाई शून्य असते. ज्या वेळेला मी त्यांच्या अधिकाऱ्यांवरती कर्मचाऱ्यांवरती आम्ही आमच्या मनसे पद्धतीने बोलतो की तुम्ही इथे येता का आम्ही ऑफिसला येऊन खाली बसू, तेव्हा त्यांचे अधिकारी जागेवर येतात आणि कारवाई करतात. म्हणजे आ-, जेव्हा त्यांचं जे प्रामाणिकपणे काम करायचं असतं ते त्यांना करायचं नाही. ज्या वेळेला एखादा पक्ष, मी असं नाही म्हणणार महाराष्ट्र मनसेना, शिवसेनेचे प्रशांतदादा असतील, अजून पक्षाचे पदाधिकारी असतील, हे जेव्हा त्यांच्यावरती त्यांच्या पद्धतीने बोलतात तेव्हा त्यांचे अधिकारी येतात, कर्मचारी येतात आणि कारवाई करतात. त्यांचं प्रामाणिकपणे काम करण्याचा जो उद्देश आहे ते पूर्णपणे विसरलेले आहेत. त्यांचं फक्त ते चिरीमिरी घ्यायची, बाईकवाला आला बिना हेल्मेटचा आला का घे बाजूला, त्याच्यानंतर अजून कोण टेम्पोवाले आले का घे बाजूला, त्यांची त्या कामाकडे जास्त लक्ष आहे. तर मला असं वाटतं एक तर सागर इंगोले यांची बदली व्हावी किंवा त्यांना त्यांचं काम काय आहे हे त्यांच्या एसीबी डीसीबीने वापस एकदा समजावून सांगावं की बाबा तुझी ही कामं आहेत, तुमची ही कामं आहेत आणि या कामाकडे लक्ष द्या. जर नसेल होत तर सोमवारी आम्ही त्यांना पत्र देतोच आहे आणि आम्ही पत्र देणार तर आम्ही जमिनीवर बसूनच पत्र देणार आहे की बाबा वापस कारवाई करा. आणि जे जे, अ, प्रत्येक ठिकाणी पार्किंगचा जो विषय आहे तो तुम्ही एकदा लवकरात लवकर सॉर्ट आउट करा आणि जर तुमच्यानी नसेल होत तर तुम्ही आम्हाला सांगा त्या पार्किंगचा विषय कसा सॉर्ट आउट करायचा, आम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्याच्यामुळे सोमवारी आम्ही त्यांना वापस एक पत्र देणार आहे की बाबा तुमच्या पद्धतीने कारवाई करा आणि जो ही दुर्घटना घडली ती दुर्घटना वापस आमच्या काश्मीरामध्ये, मी तर म्हणतो कुठेच घडू नये, पण आमच्या काश्मीरामध्ये, कारण आम्ही इथे, अ, राजकारणी आहोत समजा, तर आमच्या नेतृत्वाखाली आमच्या इथेमध्ये अशी दुर्घटना वापस घडू नये ही आमची काळजी आहे. त्याच्यामुळे आम्ही त्याच्याबद्दल आम्ही त्यांना सोमवारी पत्र देणार आहोत.